शेतकरी मित्र नमस्ते. कृषीभूषण आरडी पाटील तंत्रज्ञानांतर्गत ज्यावेळी आपण 2 फुटावी कांडी लागण केलेली आहे सचिन देवान यांच्या प्लॉटमध्ये, तर बरोबर या प्लॉटची जे पहिला जेटाकोंब आहे तो जेटाकोंब मोडणी सततच्या पावसामुळे पूर्णपणे चिबड चिकट घट्ट अवस्था झालेली होती, त्याच्यातून फुटवे निघलेले आहेत. एकंदरीत आता जेटाकोंब मोडणी करून त्याच्या बुडालगत माती लावण्याची क्रिया आपणास करावी लागणार आहे. ज्या वेळेला या प्रकारे अशी फुटवे असतात त्यावेळेला ज्या दिशेला जे उगवलेलं असेल, आता समजा थोडंसं आपण बगलेमध्ये लागण केलेलं तिथे एकदम फुल्ल प्रमाणात ते आपणास फुटवे दिसतात. तर जेटाकोंब मोडणी नियोजनामध्ये ज्या दिशेला आपला हा जेटाकोंब असेल तो ज्या विरुद्ध दिशेला बरोबर कोंब वाकवायचा, वाकवा तो कोंब म्हणजे बरोबर मोडला जातो आहे. सहजरित्या मोडला, थोडंसं गोल फिरवायचं हे करायचं. टाका वाकून तसंच तिथंच वाकून टाका, तिथं टाका वाकून पडू दे. ओके. ज्या दिशेला आला त्याच्या विरुद्ध दिशेला वाकवा, विरुद्ध विरुद्ध दिशेला पलीकडे. हां हां, आता पूर्वेला घ्या, पूर्व दिशेला वाकवा. लगेच मोडते. हा दक्षिणेला वाकवा, दक्षिणाला, दक्षिण माझ्याकडं. मग तुमच्याकडे घ्या वाकवून. ओके. या स्टेपला शेतकरी मित्र जेटा कोंबाची मोडणी झाली पाहिजे, म्हणजे निघणारे फुटवे आहेत ते सर्व माझ्याकडे घ्या. आता या माझ्याकडं माझ्याकडं ज्या दिशेला त्याचं तोंड आहे कोंबाचं त्याच्या विरुद्ध दिशेला बरोबर वाकवायचं, म्हणजे लगेच मोडला जातो. घ्या तुमच्याकडं. हां ओके. ज्यावेळी शेतकरी मित्र जेटाकोंब मोडणी केल्यानंतर स्थिती आपणास अशीच दिसते, पण एकंदरीत ज्यावेळेला ह्या बुडामध्ये माती लागेल आणि आळवणी फवारणी होईल त्यावेळेला एक 10 ते 15 दिवसामध्ये पूर्णपणे शेत आपलं गच्च भरल्यासारखं आपणास दिसेल. धन्यवाद. जेटाकोंब मोडणी करा चालू. पश्चिम दिशेला वाकवा, उत्तरेकडं. हां हां, तो नाही, हा आहे इकडला, हा तो आहे. जेटा लक्ष देणार काय कोणतं आहे ते.
असं आहे ना सर?
ओके. ज्या दिशेला उगवला आहे त्याच्या विरुद्ध बाजूला वाकवलं ना लगेच मोडला जातो. माझ्याकडे घ्या. ओके.